नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आता मी बनवणार आहे भरली वांगी. त्यासाठी चार घेतलीत मी वांगी. तर आता चिरायची कशी ते दाखवते तुम्हाला. हां, हा देठ पूर्ण मी काढून टाकणार आहे. त्याला इथून एक कट देणार आहे मी मागून आणि इथून एक बघून घ्यायचं. हे बघा असं परत एकदा दाखवते. हे काढून टाकूया आपण. आतमध्ये चेक करून घ्यायचं, खिडकं नाही ना. तसंच आता बटाटा दाखवते, साल काढून घेऊया. हे बघा असं, आणि म्हणजे हे दोन्ही बाजूनी भरलं जातं. टोटल तीन बटाटे घेतले. आता मी हे चिरून घेते. ह्याच्यात भरण्यासाठी मी हा सुका जवळा घेतलाय, तो आपण थोडासा तेलावर भाजून घेऊया. किंचित तेल घालायचं, व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचे. सुकट आपली भाजली गेली, काढून घेते. गॅस बंद करते. हा ताटातच काढून घेते. आपण ह्याच्यातच भाजी करूया. आता त्याच्यासाठी एक कांदा घेतलाय मी. तुम्हाला दोन पाहिजे तर मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. बघा, हे एक कांदा चिरून घेतला मी. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं, मी कमीच टाकते.
लसूण घेतला मी वाटून दहा ते बारा पाकळ्या, हे बघा ते टाकते. आणि आपल्याला एक अर्धा ते एक टेबलस्पून कोकम आगर टाकायचं आहे, म्हणजे जे सुकटीचा वैसपणा असेल तो येणार नाही. थोडीशी जिरे पावडर टाकली अर्धा चमचा, नंतर पाव चमचा हळद, एक चमचा जवळजवळ धणे पावडर आणि एक चमचा तिखट आणि मी हा एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. तुम्हाला दुसरं काही घालायला नको. कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया सगळं. आता भरायचं कसं दाखवते तुम्हाला. हे बघा, असं व्यवस्थित भरून घ्यायचं, आतपर्यंत गेलं पाहिजे. दोन्ही बाजूला भरून घेऊया. हे पहा, ह्याच्यात दुसरं काहीच लागत नाही, फक्त कांदा आणि हेच लागतं. आता मी हे भरून घेते. हे बघा, मी बटाट्यात पण भरून घेतलं. आता टमॅटो एक घेतला आहे, हे बघा, त्याची पेस्ट करते, म्हणजे आपली ग्रेव्ही पण होईल बरोबर. एकच घेतलं आहे. आणि हे जे सुकट आणि हे वाटलेलं आहे ते पण टाकते थोडंसं त्याच्यात, म्हणजे ग्रेव्ही आपली घट्ट होईल. आता हे वाटून घ्यायच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकायची अजून.
ह्याच्यात मी पाणी टाकले थोडंसं, वाटणाचं पण पाणी टाकले. आता हे थोडंसं गॅस मोठा ठेवते. ह्याला आपल्याला शिजायला पंधरा ते वीस मिनटं लागतील. झाकण ठेवून देते, म्हणजे वांगी शिजतील आणि बटाटाही शिजेल. थोडासा घरचा गरम मसाला टाकायचा राहिला, तर तो कांदा लसूण मसाला रेडीमेड होता, एक छोटा चमचा टाकते. आता हे परत शिजायला ठेवते. भरली वांग्याची भाजी शिजलेली आहे, हे बघा एकदम सॉफ्ट छान झाले. मी जरा त्याला ग्रेव्ही ठेवली आहे, तुम्हाला कमी हवे असेल तर तुम्ही कमी करू शकता. आता गॅस बंद करते. आपली भरली वांग्याची भाजी तयार आहे. माझा हा भरल्या वांग्याच्या भाजीचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.